नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलने स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष नुकतीच पूर्ण झाली. संघाने आपली ही शताब्दी जोरदारपणे धडाक्यात साजरी केली. शंभर वर्षे पूर्ण झाली असताना संघावर बंदीची मागणी जोरदारपणे पुढे येत आहे. शंभर वर्षात संघावर तीन वेळा बंदी आली. त्या बंदीतून संघ बाहेर आला आणि आता शंभर वर्षे पूर्ण करून संघ जोरदारपणे मैदानात आहे. संघ ही मातृसंस्था आहे. या मातृसंस्थेचे जवळपास बत्तीस संघटना आहेत, म्हणजे वेगवेगळ्या रूपात संघ मैदानात आहे. संघाची भाजप सध्या देशावर राज्य करते आहे दहा वर्षापासून. अशा संघावर बंदी घाला अशी मागणी करून वंचित बहुजन आघाडी या आघाडीने संभाजीनगरमध्ये, म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद, संभाजीनगरात एक मोर्चा काढला. या मोर्चाची मागणी होती की संघावर बंदी घाला. या मोर्चाला परवानगी नव्हती तरी मोर्चा निघाला. म्हणजे पहिल्यांदाच पहिल्यांदाच या मागणीसाठी, कुठल्या मागणीसाठी, अशा मागणीसाठी मोर्चा निघाला. आणि त्याचं कारण तसंच होतं. म्हणजे औरंगाबादच्या म्हणजे संभाजीनगरच्या शासकीय छंत्र तंत्रनिकेतन महाविद्यालय परिसरात संघाने एक स्टॉल लावला. त्या स्टॉलवर संघाची नोंदणी होते असं दिसून आलं. त्याला काही लोकांनी विरोध केला आणि तो इश्यू झाला एक. त्यात पोलिसांनी पोलीस केस झाली, त्यात पोलिसांनी काही गुन्हे नोंदले, तर ते गुन्हे मागे घ्या या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढला. वंचित बहुजन आघाडीचे काही बेसिक प्रश्न होते. त्यांचं म्हणणं आहे की संघ संघ आणि संघाचा कारभार पब्लिक ट्रस्ट ॲक्टनुसार चालतो का?
नोंदणी आहे का संघाची? नोंदणी असेल तर प्रमाणपत्र दाखवा. संघाला रजिस्टर करा, रजिस्टर्ड करा, म्हणजे कागदावर आणा संघाला. संघ जो मैदानात दिसतोय तुम्हाला, तर मैदानावरचा संघ कागदावर आला पाहिजे, रजिस्टर्ड करा. ते मोर्चा निघाला, म्हणजे हा पहिल्यांदाच आक्षेप आहे, अशातला भाग नाही संघावर. संघावर याआधी आक्षेप घेण्यात आले, पण कोणी असा मोर्चा काढलेला नव्हता. यावेळेला पहिल्यांदाच मोर्चा निघाला, तोही संभाजीनगरमध्ये. आता संघवाले मोर्चाला सामोरे गेले नाहीत, पोलीस गेले. पोलीस अधिकाऱ्यांनी त्या मोर्चेकऱ्यांचं निवेदन स्वीकारलं. पुढं काय होते ते कळेलच आपल्याला. परंतु या निमित्ताने पहिल्यांदा संघ संघ आता मैदानात, म्हणजे मैदानात आहेच तो संघ, संघ आता रडारवर आला आहे विरोधकांच्या. म्हणजे पहिल्यांदा अशी मागणी होते की संघावर बंदी घाला. तर संघावर बंदी घाला म्हणजे बंदी, संघावर बंदी घातल्याची ही पहिली घटना नाही आहे, म्हणजे मागणी. याआधी अनेक वेळा मागण्या झाल्या आहेत, संघावर बंदी झाली सुद्धा झाली आहे. आत्ता तुम्हाला आश्चर्य वाटेल, तीन वेळा संघावर बंदी घालण्यात आली आहे, तीन वेळा. पहिली बंदी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये घालण्यात आली, म्हणजे महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या हत्येनंतर जे वातावरण तयार झालं त्या, त्या संघावर बंदी, सरदार पटेल गृहमंत्री होते, त्यांनी पहिली बंदी घातली. संघ द्वेषाचं वातावरण तयार करतोय असा आरोप होता. ही बंदी अठरा महिने होती. दुसरी बंदी इंदिरा गांधींनी घातली एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये, ती राजकीय बंदी होती ती. म्हणजे संघाच्या कार्यक्रमामध्ये राजकीय बंदी स्वरूपाची होती ती. तिसरी बंदी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये घालण्यात आली, जेव्हा अयोध्येतील बाबरी मशीद पडली, पाडण्यात आली, त्या प्रकरणात संघावर तिसरी बंदी आली. त्यानंतर संघ बंदी म्हणजे बंदी म्हणजे बंदीचं वातावरण, संघ आता म्हणजे मैदानात आहे, शंभर वर्ष झाली आहेत, संघ वाढतोय, बंदी सोडा. आता बंदी मागणारे बंदी मागतायत, परंतु सं संघ आता कुणाच्या म्हणजे बंदीच्या मुठीत येईल अशातला भाग नाही आहे. संघ प्रचंड अकराळ विकराळ वाढला आहे. जवळजवळ बत्तीस म्हणजे संघटना आहे संघाच्या. संघ तुम्हाला दिसतो तिथं नाही, संघ केवळ आता शाखामध्ये नाही आहे संघ. संघ ठाई ठाई आहे. तुम्हाला मातृसेवा सं मातृ म्हणजे संघ संघ तुम्हाला रक्तपेढीमध्ये दिसेल, हेडगेवार रक्तपेढीमध्ये दिसेल, तुम्हाला एखाद्या बँकेमध्ये दिसेल, सहकार क्षेत्रात दिसेल. प्रत्येक क्षेत्रात संघ घुसला आहे आणि त्याने आपली पाळंमुळं आता आतमध्ये पण खोलपर्यंत आणली आहेत. अशा वेळी हा वाद पेटला आहे, संघावर बंदी घाला. अर्थात हे संभाजीनगर पुरतं होतं आहे, परंतु हे पहिल्यांदा हे आता हे पहिले प्रथमच नाही, दे देशाच्या अनेक भागाला अनेक राज्यामध्ये ही मागणी सुरू झाली आहे. कर्नाटकमध्ये अनेक निर्बंध संघावर घात घातले गेले आहेत. कर्नाटकमध्ये अनेक निर्बंध घातले आहेत, म्हणजे संघाचे कार्यक्रम होणारच नाहीत अशा पद्धतीने कर्नाटक सरकारने तिथे नियमावली तयार केली आहे. तामिळनाडूमध्ये स्टॅलिन संघाचे रस्ते संघाला रोखण्याचा प्रयत्न करतो आहे. केरळमध्ये डावे आणि संघवाले यांच्यातला वाद जुना आहे, ते लोण आता महाराष्ट्रात येऊ पाहत आहे. तुम्हाला काय वाटते, ही मागणी योग्य आहे? संघावर बंदी घातली पाहिजे का? स्वरूप काय असेल तिचं? कॉमेंट करा. नमस्कार.